आज आपल्या इथे छोटीशी पार्टी आहे. पाहू शकता लहान लहान मुले इथे जमली आहेत. गोजरीचे सगळे फ्रेंड आहेत शाळेतले आणि आज छोटी पार्टी करणार आहोत. तर काय पार्टी करणार आहोत आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण आज.
आज आम्हाला सुट्टी होती म्हणून आज आम्ही पार्टी केली. मग म्हणून आम्ही सर्वजण गोजरीच्या घरी आलो.
आम्ही सर्वांनी बटाटे आणले.
आम्ही सर्वांनी बटाट्याचा फाका केला.
आणि आम्ही बटाटे सोलले.
तर ही लहान लहान मुलं जी आहेत त्यांना पार्टी करायची होती. आज संडे आहे, सगळ्यांना सुट्ट्या आहेत आणि एन्जॉय करायचं म्हणून छोटीशी पार्टी करायची आहे. तर त्यांनी फिंगर चिप्स करायचे आहेत आज.
मोठे मोठे काय उकडायचे ते 2 मिनिटात गाळ होईल त्याचा. अरे असं कर ना, असं असं असं.
ते मी करतेच ना मग. थांब तू जरा. हे बघ, असं कापायचं तुम्ही.
थांबाय, माझं चप्पल काढू दे. टाकू.
टाक.
बकेट टाकू.
बस. सगळी तेल एकत्र करा. आणि सगळ्या मुलांनी बटाटे आणि तेल आणलं आहे घरून. सगळं धूर जाऊन बघितलं का डोळ्यामध्ये पाणी आलं आहे. आणि कोणाकोणाला आवडतात फिंगर चिप्स?
सगळ्यांना.
सगळ्यांना आवडतात का?
बटाटे नव्हते सगळ्यांचे, बटाटे नव्हते काय काय.
तू थांब रे, ते होतो आपण.
आता सगळी तेल आपण एकत्र करत आहोत. आमचं आणलं का तेल? फुलपत्र किचनवरचं होतं ते आणलं. सगळी तेल निथळा चांगली त्यात. हां, हाताने पुसून घ्या व्यवस्थित. हां, बटाटा हलवा तिकडे.
ताटलीमध्ये तेल आहे.
चंद्रावानी मुखडा तिचा, जीव नाही येणार. लाखो में एक सबसे निराला. लोक बोला बोला बाप्पा ऐसे आना कभी वापस न जाना, आओ सारे मिलके गाए बाप्पा वाला गाना.
न चाललाय न.
दादा मला एक वहिनी आण, एक वहिनी आण. राधा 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 बघा, चंद्रावाणी मुकडा तिचा, जीव झाला एडा पिसा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा.
माझे आनंदाचे दाराशी रांगोळी, ठिपक्यांची रांगोळी.
अशा तऱ्हेने मस्त मुलांनी गाणी म्हणत आहेत आणि आपला बटाटा देखील इथे शिजलेला आहे. बटाटा आपला छानपैकी मऊसूद झालेला आहे. आता एका चाळणीमध्ये आपण ह्या बटाटा सर्व काढून घेऊया.
खाली बसा.
आता हा बटाटा आपण छानपैकी वाफवून घेतलेला आहे आणि जास्त वाफवायचा नाहीये, थोडासा कच्चा सरस ठेवायचा आहे. अशा पद्धतीमध्येच आपल्याला छानपैकी आपण वाफवून घेतलेला आहे. आता दुसरीकडे आपण ठेवायचे आहे.
जरा ऐश्वर.
काय आणलंय अपेक्षा?
दूध लागतं बे.
तर आता आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आता तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि बटाटे आपले थंड झालेले आहेत, पाहू शकता. आता हे कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ आपण मिक्स करून घेऊया.
करू का? अजून इकडे तिकडे टाक.
तर छानपैकी हे पीठ मिक्स झालेलं आहे, पाहू शकता. आता कॉर्नफ्लॉवर लावून घेत आहोत आपण, म्हणजे छानपैकी फिंगर चिप्स होतात चवीला, मस्तपैकी कुरकुरीत होतात.
एक बटाटे हे बघ. त्याला नाही खेळत राहू.
आणि तेल देखील आपलं छानपैकी तापलं आहे. मस्तपैकी आता कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेला आहे, पाहू शकता. म्हणजे सुट्टे सुट्टे होतात, तळताना चिटकत नाही आणि खायला देखील कुरकुरीत होतात. वांगं बिंग उडून हळूच टाका.
ए गोजा. ते थांब, टाकू का अजून?
टाकायचे का अजून आहे?
हा टाक ना अजून.
हळूहळू टाके, तिला उडतंय.
टाक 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 टाक.
उडायला काय?
हा टाक, अजून थोडंसं टाक. हा बास झाले.
मी खाल्लेला आहे तो.
चिंता खाल्लेला नाही.
पण आता आता नवरात्र आली म्हणून आले खेळायचं.
तर आपले फिंगर चिप्स इथे पाहू शकता मस्तपैकी तळले गेले आहेत.
राधाला येतात का?
जा खेळ.
नको.
काल असती.
आता ते आपण काढून घेऊया.
मला येतं.
जा खेळ. लय भारी खेळतात बाबा त्या.
येतात का तुला? चल बरं.
पाहू शकता आवाज, मस्तपैकी फिंगर चिप्स इथे झालेले आहेत. आता ते काढून घेऊया.
राधा राधा माझी राधा कुठे गेली बघा, चंद्रावाणी मुकडा तिचा, जीव झाला एडा पिसा राधा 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 माझी राधा कुठे गेली? भेटलं का नाही?
आम्ही पार्टी करणार आहोत, त्यामुळे आम्ही दुकानातून जाऊन रडत रडत
शिवसमाचा कुरकुरे आणले आहे.
आता यावरती मस्तपैकी लाल तिखट टाकूया आपण. तिखट करायचं का?
हा हा एवढं नको मी. हा काय
तिखट, थोडंसं मीठ, फिंगर चिप्स आणि शेव सामोसा. त्या ते सामोसे खाऊन घेतले.
शेव शेव राहिलेले आहे.
शेव शेव राहिली आणि हे फिंगर चिप्स.
निम्म करून दिलं दे निम्म. थांबा, एका एकाने द्या.
हा, देते ना ते बरोबर, थांबा, घ्या.
गोष्ट त्याच्यात थोडं द्या. हिला आरोहीला द्या. गुजर तिकडे दे. आपण
हे ताट दाखवा.
हे धरा तिकडे. अयो, शिव समोसा संपला. तिकडे द्या ना, त्या हर्षवर्धनला दे, हे श्रद्धाला द्या.
पटपट दे की.
पटकन श्रद्धाला. तुझं पान इकडे दे बरं ते.
एकदम छान.
हा.
पुढच्या वेळेस मॅगी आहे, प्रत्येकाने मॅगी मॅगी आणा. तुम्ही व्हिडिओ बघा बरं का.
व्हिडिओ आवडला
असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका.
सबस्क्राईब